तर मागच्या भागात आपण पाहिले की मायरा मानसोपचार तज्ज्ञ एलाला तिची कहाणी सांगत होती. तर ती पुढे सांगते, दुर्दैवाने आई आणि मी आमच्या नव्या आयुष्यात स्थिरावण्याआधीच आम्हाला आजोबांच्या आजारपणाची बातमी मिळाली. त्यावेळी आम्ही दोघेही त्यांच्यासोबत राहण्यासाठी गावी परतलो. माझी कॉलेज प्रवेश परीक्षा आली तेव्हाच आम्ही परतलो. आईच्या संमतीने मी माझं नाव बदललं आणि मायरा सिंग म्हणून नवं आयुष्य सुरू केलं. मायरा थोडा वेळ थांबली आणि मग म्हणाली, माझ्या आईने गर्भपात, घटस्फोट आणि तिच्या आईवडिलांचं निधन हे सगळं एकाच वेळी अनुभवलं. त्यामुळे ती बराच काळ नैराश्यात राहणं काही आश्चर्य नव्हतं. हळूहळू तिच्या तब्येतीवर त्याचा परिणाम झाला, पण ती माझ्यासाठी काही वर्ष तग धरून राहिली. शेवटी ती तग धरू शकली नाही. तिच्या निधनानंतर मिस सुरेखा स्टोअर चालवायला लागल्या. त्याचवेळी आईच्या निधनाची बातमी मिळाल्यानंतर माझे वडील मला शोधायला आले. त्यांनी सांगितलं की मला पुन्हा राजकुटुंबात परत यावं असं त्यांना वाटतंय. तेव्हा मी त्यांना आई आणि माझ्या अजून न जन्मलेल्या भावाबद्दल अन्याय केल्याबद्दल खूप सुनावलं आणि शिव्याही दिल्या. त्यांचा चेहरा निर्विकार होता. ते म्हणाले की माझी आई स्वार्थी होती आणि तिने त्यांच्या भावना कधीच विचारात घेतल्या नाहीत. जेव्हा मिस सुरेखा यांनी त्यांना निघून जाण्यास सांगितलं तेव्हा त्यांनी त्यांच्यावर माझ्याजवळ येण्यामागे स्वार्थी हेतू असल्याचा आरोप केला. मी एवढी चिडले की खरंच चाकू घेऊन त्यांना घराबाहेर हाकललं. ते निघून गेल्यानंतर मी सतत उलट्या केल्या आणि तीन दिवस आजारी होते. त्या दिवसापासून राजकुटुंब माझ्यासाठी एक टॅबू बनलं. त्यांचा विचार जरी आला किंवा त्यांना पाहिलं तरी मला मळमळ यायची. पण इतका वेळ गेल्यानंतर मी बरी झाले असं मला वाटत होतं, कारण मी त्यांना क्वचितच पाहिलं. पण आता कळालं की त्यांना भेटल्यावर मी अजूनही माझी प्रतिक्रिया नियंत्रित करू शकत नाही. शेवटी मायरा डोळ्यांवरील रेशमी रुमाल काढते. सुगंधा आजी यांना आवरलं नाही आणि त्यांनी मायराला मिठी मारली. त्या स्पष्ट दुःखाने म्हणाल्या, मायरा, आपण पुन्हा त्या लोकांना भेटायलाच नको. मायरानेही त्यांना मिठी मारली आणि ठाम आवाजात म्हणाली, आजी, मी त्यांच्यापासून कायम पळ काढू शकत नाही. मला हे संकट पार करावंच लागेल आणि सामोरं जावंच लागेल. मग ती एलाकडे पाहून म्हणाली, मला माहीत आहे की हा प्रश्न मला स्वतःलाच सोडवायचा आहे. तो फक्त मीच सोडवू शकते. काहीही झालं तरी मी सहकार्य करायला आणि तुमचं ऐकायला तयार आहे, जेणेकरून हा प्रश्न माझ्या आयुष्यातून कायमचा जाईल. करण मायराकडे पाहत होता, मनापासून हादरलेला. कळालं की मायराच्या मनात इतकं खोल दुःख दडलेलं आहे. मायरा त्याच्या भूतकाळासारखीच होती. एला आनंदाने म्हणाली, मायरा, तुझ्या या समस्येला सामोरं जाण्याची तयारी याहून महत्त्वाचं काही नाही. जरी तुझे शारीरिक लक्षणं गंभीर असली तरी हा प्रश्न सोडवणं कठीण नाही. आपण दोघं मिळून प्रयत्न करूया आणि तुला बरं करूया.
एलाच्या शब्दांनी मायरा, करण आणि सुगंधा आजी यांना खूप प्रोत्साहन मिळालं. करण आणि सुगंधा आजींसाठी मायरा आनंदी जगली तर त्याहून महत्त्वाचं काही नव्हतं. तीन दिवसांच्या प्रदर्शनानंतर अनितास फॅशनची लोकप्रियता झपाट्याने वाढली. नव्या लुकसह ती जणू एका रात्रीतच सगळ्यांच्या नजरेत आली. भरतकाम आणि चीनी कपडे हे आधी अगदी विशिष्ट लोकांपुरते मर्यादित होते, पण या तीन दिवसांच्या प्रदर्शनानंतर त्यांची लोकप्रियता खूप वाढली. खरं तर स्टोअरच्या झपाट्याने वाढलेल्या यशामागे बऱ्याच लोकांचा हात होता. पहिल्यांदा सुगंधा आजींच्या मैत्रिणी होत्या, ज्या सगळ्या मोठ्या घराण्यातील होत्या. त्या फॅशनच्या जगात आघाडीवर नसल्या तरी त्यांचं बोलणं लोक मानायचे. प्रदर्शनातून परतल्यानंतर त्यांनी भरतकामाबद्दल बोललं आणि मिळालेल्या छोट्या भेटवस्तू दाखवल्या, ज्यामुळे तरुण पिढी आणि त्यांच्या समवयस्कांमध्ये त्यांचं आकर्षण वाढलं. दुसऱ्यांदा करण आणि समीर यांनी आमंत्रित केलेल्या फॅशन आणि मनोरंजन क्षेत्रातील नामवंत व्यक्ती होत्या. याबाबत सांगायची गरजच नाही की या लोकांचा फॅशन इंडस्ट्रीवर मोठा प्रभाव होता, विशेषतः तरुण पिढीवर. यामुळे स्टोअरला सतत नवीन ऑर्डर्स येऊ लागल्या. स्टोअरचा व्यवसाय किती वेगाने वाढतो याची कल्पना नसलेल्या मायराने ती राज यांना भेटायचं ठरवलं असल्याचं करणला सांगितलं. करणला हे कळाल्यावर त्याने मायराला सांगायचं ठरवलं की राज याआधी स्टोअरमध्ये आले होते. कारण मायराने भूतकाळ सांगितल्यानंतर करणला असं वाटलं की राज यांचे हेतू स्वच्छ नाहीत. स्टोअर हा फक्त एक स्टुडिओ नसावा, त्याहून जास्त काहीतरी असावं जे राज कुटुंबासाठी महत्त्वाचं होतं. करणचं ऐकल्यावर मायराने मान्य केलं की तिला आई वडिलांच्या व्यवसायाबद्दल फारसं माहीत नव्हतं. त्यांच्या घटस्फोटापूर्वी ती खूप लहान आणि निष्काळजी होती. घटस्फोटानंतर तिला दुःख होऊ नये म्हणून तिच्या आईने तिला कधीच त्या गोष्टी सांगितल्या नाहीत. तरीसुद्धा ती आता हे संकट थेट सामोरं जायला ठरवून बसली होती. तिला पुन्हा दुखापत झाली तरी हरकत नव्हती. तिला आता या समस्येपासून पळ काढायचा नव्हता, कारण आता तिचं स्वतःचं कुटुंब होतं. दुसऱ्या बाजूला सुगंधा आजींनी मायराने राज यांना भेटायचा घेतलेला निर्णय ठामपणे नाकारला. मायराच्या भूतकाळातील अनुभव ऐकल्यानंतर त्यांचा राजकुटुंबावरील तिरस्कार आणखीनच वाढला. शक्य असेल तर त्यांनी मायराने राजकुटुंबातील कोणालाही भेटू नये असंच ठरवलं होतं. त्यांना पुन्हा मायराला दुखावलेलं पाहायचं नव्हतं. मायरा खूप भावूक झाली. सुगंधा आजींचं प्रेम आणि संरक्षण तिला तिच्या रक्ताच्या नात्यांकडून कधीच मिळालं नव्हतं, त्यापेक्षा खूप जास्त होतं. शेवटी करणला सुगंधा आजींशी बोलावं लागलं आणि त्यांना पटवून द्यावं लागलं की मायराने राज यांना भेटू द्यावं. त्याने वचन दिलं की मायराला काही होऊ देणार नाही. सुगंधा आजींना हे माहीत होतं की मायराने ही मानसिक समस्या सोडवणं किती महत्त्वाचं आहे. जर तो करण असता तर त्या त्याला बाहेर ढकलून थेट समस्येला सामोरे जाण्यास भाग पाडल्या असत्या. पण मायरा मुलगी होती आणि तिला पुन्हा दुखावलं जाईल हा विचार आला की त्यांच्या मनाला वेदना व्हायच्या.
करण आणि मायरा घराबाहेर पडले तेव्हा सुगंधाजी वारंवार सुस्कारे टाकत म्हणाल्या, हे राजकुटुंब म्हणजे काही झपाटलेलं आहे का? चांगलं वाईट याचं भान नाही त्यांना. आणि हा नील खरंच आंधळा आहे का? लता काहीतरी बोलणार होती पण तिने शब्द गिळले. हे पाहून सुगंधाजींनी चिडून विचारलं, काही बोलायचं असेल तर थेट बोल ना, का अडखळतेस? मी का कुणाला बोलू देत नाही असं आहे का? लताने सुगंधा आजींसाठी चहाचा कप आणला आणि हसत म्हणाले, इतर लोकांकडे लक्ष नका देऊ. आपल्याला फक्त साहेब आणि मॅडमची काळजी घ्यायची आहे. जरी सुगंधा आजींच्या चेहऱ्यावरची नाराजी कायम होती तरी त्यांच्या आवाजात बऱ्यापैकी मृदुता आली. त्या म्हणाल्या, कधी कधी माणसं इतके आंधळी होतात की त्यांना काही दिसतच नाही. नील तो मार्टिनपेक्षा वेगळा आहे का? लताला थोडं वाईट वाटलं. तिच्या बोलण्याने सुगंधा आजींच्या जखमेवर मीठ चोळलं होतं असं वाटलं. पण तिला माहीत होतं की हा विषय टाळणं योग्य नाही. कधी कधी गोष्टी उघडपणे बोलल्याने त्यांचा त्रास कमी होतो. म्हणून ती म्हणाली, माहिती नाही ते कसे असतील, पण मला वाटतं ते यावर्षीच्या वसंत महोत्सवासाठी येणार नाहीत. सुगंधा आजी म्हणाल्या, हरीश म्हणाला की त्यांनी गेल्या महिन्यात गावात एक शेत विकत घेतलंय. म्हणे तिथलं वातावरण मिशेलच्या फुफ्फुसाच्या आजारासाठी चांगलं आहे. त्याला हवं ते करू दे. जर पैशांनी घरात शांतता मिळत असेल तर ते मोलाचं आहे. लता त्यांना समजावत म्हणाली, मॅडम आल्यापासून साहेब खूप शांत झाले आहेत. आता कित्येक वर्ष झालीत, कदाचित पुढच्या काळात गोष्टी सुधारतील. सुगंधा आजींनी मान डोलावली. हो, तसंच व्हावं. मला फार काही नको आहे. फक्त बापलेकांमध्ये शांतता हवी आहे. या वसंत महोत्सवात मायरा आपल्यासोबत असेल. मार्टिन आला नाही तरी चालेल, तरीही आपल्याला गडबड आणि आनंद असेल. हे ऐकून लता हसत म्हणाली, बरोबर. मॅडम म्हणाल्या आहेत की त्यासुद्धा सुट्टी घेऊ शकतील. मला तर आता वसंताची खूप उत्सुकता आहे. लताच्या उत्साहाने सुगंधा आजीही आनंदित झाल्या आणि त्यांनाही वसंताची वाट पाहायला लागल्या. थोड्याच वेळात त्यांनी दोघींनी मिळून महोत्सवासाठीच्या कार्यक्रमांची योजना आखायला सुरुवात केली. त्याचवेळी करणने मायराचा हात धरला. त्याला जाणवलं की तिचा हात थंड आणि घामाने ओलसर होत चालला आहे. तिचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी तो हसत म्हणाला, मायरा, आपण वेळ काढून तुझ्या आजी आजोबांच्या घरी जाऊया का? मायरा अचानक विषय बदलल्याने थोडी गोंधळली. हं? करण हसत म्हणाला, मला खरंच तुझं गाव पाहायचं आहे. छोट्या गावातलं जीवन अनुभवायचं आहे. मायरा हसली आणि म्हणाली, ठीक आहे, वसंत ऋतू संपल्यावर आपण वेळ काढून जाऊ. तुला नक्की आवडेल. ठीक आहे, ठरलं मग. करण हसला. असं वाटत होतं की त्याने मायराची भीती यशस्वीपणे दूर केली होती. करणने भेटण्याचे ठिकाण सिंघानिया कॉर्पोरेशनच्या मीटिंग रूममध्ये ठेवले होते, कारण ते ठिकाण मायरा सिंग आणि नील दोघांसाठीही तटस्थ होते. त्यामुळे मायरासाठी ते जास्त योग्य होते. नील एकटाच आला. त्याच्या चेहऱ्यावरूनच हे स्पष्ट होत होते की तो मायराला भेटायला खूप उत्सुक होता. तो करण आणि मायराच्या समोर बसला आणि म्हणाला, मायरा. मायरा शांतच राहिली. तिचा हात अजूनही करणच्या हातातच होता. त्याचवेळी करणला जाणवले की तिचा हात आणखीन थंड आणि घामाने ओला होत चालला आहे. त्याने तिचा हात हलकेच घट्ट धरला आणि घसा खाकरून म्हणाला, मिस्टर राज. नीलने शेवटी मायराकडून नजर हटवून करणकडे पाहिले आणि म्हणाला, खूप छान करण. मायरा, घरी स्वागत आहे मायरा. राजकुटुंबाचे दार तुझ्यासाठी नेहमी उघडे असेल. नीलच्या बोलण्यावरून हे स्पष्ट होत होते की त्याला वाटले होते करणने त्याला मायराला भेटायला बोलावले म्हणजे मायरा पुन्हा राजकुटुंबात परतण्यास तयार आहे. त्याला वाटत होते जर मायरा परत यायला तयार असेल तर गोष्टी हळूहळू सुधारतील. करणने नीलच्या बोलण्याला काही उत्तर दिले नाही. त्याऐवजी मायरा खोल श्वास घेत शांतपणे विचारलं, दहा वर्षांपूर्वीचे किती आठवते तुम्हाला? नील थोडा थबकला. मायराने त्याच्या उत्तराची वाट न पाहता पुढे बोलायला सुरुवात केली. मला सगळं स्पष्ट आठवतं. मी शपथ घेतली होती की मी कधीही राजकुटुंबात परत जाणार नाही आणि कधीही त्यांच्याशी काही संबंध ठेवणार नाही. मला सगळं आठवतं. हे ऐकून नीलचा चेहरा उतरला. तरीही त्याने आवाज मऊ करत सांगितले, मायरा, ते सगळं आता भूतकाळात गेलं आहे. आता तुझी आई नाही, त्यामुळे तुझी काळजी घेणं माझं कर्तव्य आहे. मी तुझे वडील आहे. तू का नाही घरी परत येत? मायरा हलकं हसली. मी आता लग्न केले आहे आणि माझा नवरा माझी काळजी घेतो. आज मी तुम्हाला इथे बोलावलं ते स्टोअरबद्दल बोलण्यासाठी. नीलचा चेहरा आणखीनच उतरला. मायराने नजर खाली केली आणि ओठ चावले. किंचित थरथरणाऱ्या आवाजात ती म्हणाली, ते स्टोअर माझ्या आईच्या कष्टाचं फळ आहे आणि ती मला देऊन गेलेली एकमेव गोष्ट आहे. मी ते कोणालाही देणार नाही. जरी मी ते चालवू शकले नाही आणि बंद करावं लागलं तरीही ते माझ्या आईची आठवण आहे. मी ते दुसऱ्याला कधीही देणार नाही. त्यामुळे माझ्यावर वेळ वाया घालवू नकोस. मायरा, विसरू नकोस की ते स्टोअर एकेकाळी राजकुटुंबाचा भाग होतं. ते मी आणि तुझ्या आईने मिळून उभं केलं होतं. नील गंभीर आवाजात म्हणाला. मायरा उपहासाने हसली. म्हणजे तुम्हाला आठवतं की तुम्ही आणि माझ्या आईने मिळून ते स्टोअर उभं केलं होतं. मग तुम्हाला हेही आठवतं का की माझी आई मला आणि स्टोअरला घेऊन का निघून गेली? विसरलास का की मुद्दाम विसरण्याचा प्रयत्न करताय? तुम्ही कदाचित सगळं विसरू शकता, पण मी नाही. मायराच्या डोळ्यात पाणी तरळले. ती पुढे म्हणाली, तुम्हाला तुमचा तो मुलगा आठवतो का ज्याला तुम्ही कधी पाहिलंही नाही? मला वाटतं तुम्ही त्याला पूर्णपणे विसरलात. तो खूप बिचारा होता. ह्या जगात येण्याआधीच निघून गेला. तुम्हाला कधी वाईट वाटलं का? बहुतेक नाही, कारण तुमच्याकडे आधीच दुसरा मुलगा आहे. एक गेला तरी तुमच्यासाठी काही फरक नाही, पण माझ्या आईसाठी ते वेगळं होतं. थोडा थांबून ती पुढे म्हणाली, तुम्हाला वाटतं माझी आई एवढ्या लवकर का गेली? माझा भाऊ गेल्यानंतर तिची तब्येत आधीच खालावली होती. तरीसुद्धा माझ्या कॉलेजच्या प्रवेश परीक्षेच्या वेळी तिला आजारी आजी आजोबा आणि मला सांभाळावं लागलं. त्या काळात मी इतकी नैराश्यात होते की स्वतःला दुखापत केली आणि जवळजवळ मरण पावले.
मला त्या काळातून बाहेर काढण्यासाठी माझ्या आईने स्वतःला संपवून टाकलं. या सगळ्या कारणांमुळे मी माझ्या वडिलांचा आणि ज्या कुटुंबाचे मी एकेकाळी सदस्य होते त्यांचा तिरस्कार करते, हाडामासासकट. समजलात? मायरा बोलत असताना नीलचा चेहरा आणखीनच पांढरा पडत गेला. तो अस्वस्थ झाला. हात मुठीत आणि पुन्हा सैल करत राहिला. मग हलक्या आवाजात म्हणाला, मायरा, मला माफ कर. माझ्याकडून चूक झाली. तू मला माफ करू शकतेस का? मायराने डोके हलवले. तिचा आवाज सौम्य पण ठाम होता. नाही, मी मरूनसुद्धा तुम्हाला माफ करणार नाही. फक्त तुम्ही माझी माफी मागितलीस म्हणून मी तुम्हाला माफ करावं अशी अपेक्षा करतायत? मग तुम्ही माझी आई, आजोबा आणि आजी परत आणू शकाल का? जोपर्यंत ते शक्य नाही तोपर्यंत तुम्हाला माफ करणं अशक्य आहे. मायरा सिंगने तिच्या डाव्या कानाकडे बोट दाखवत पुढे सांगितलं, तुम्हाला आठवतंय का जेव्हा तुम्ही मला चापट मारली होती? त्या चापटेमुळे माझा कानपट्टा फाटला. खूप दिवस मला नीट ऐकू येत नव्हतं. त्यामुळेच मग ऐकताना मान उजवीकडे झुकवायची सवय लागली. काही सवयी एकदा लागल्या की कधीच जात नाहीत. अगदी माझ्या मनावरचे ते घावसुद्धा कधीच भरून येणार नाहीत. यावेळी तिने आवरून ठेवलेले अश्रू तिच्या गालावरून ओघळले. हे पाहून करणने तिला टिश्यू दिला आणि हळूच तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला सावरले. तिच्या भावनांच्या भरात ती थरथरत असल्याचे त्याला जाणवले. तो व्यथित होता, पण तिने उलटी केली नाही किंवा बेशुद्ध पडली नाही याचा त्याला दिलासा होता. नीलराजचा चेहरा पांढऱ्यापासून हिरवा आणि मग लाल झाला. शेवटी त्याने आपला राग गमावला आणि मायरा सिंगकडे रागाने पाहत म्हणाला, मायरा, तू इतकी उपकार विसराळू कशी काय झालीस? करण काही बोलणार इतक्यात मायरा सिंगने त्याच्या पायावर हात ठेवून त्याला थांबवले. ती नीलराजकडे पाहून म्हणाली, श्रीमान राज, आपण एकमेकांशी प्रामाणिक का होत नाही? तुम्ही इतके आपुलकीचे नाटक फक्त स्टोअरसाठी करत आहात ना? बरोबर? नील थोडा अवाक झाला. त्याला अपेक्षा नव्हती की त्याची मुलगी इतक्या थेट बोलेल. मायरा सिंग थंड आवाजात म्हणाली, स्टोअरबद्दल विचारही करू नका. ते माझं आहे. मी ते कधीच कोणाला देणार नाही किंवा कोणत्याही गोष्टीसाठी बदलणार नाही, चांगलं किंवा वाईट. अनितास फॅशन माझं आहे आणि त्याचा इतर कुणाशी काही संबंध नाही. तू हे कसं काय बोलू शकतेस? नीलराजने वेदनादायक नजरेने विचारलं. मायरा सिंगने कोणत्याही भीतीचा अवलेश न दाखवता त्याच्या नजरेला नजर दिली. मायरा, मला माहीत आहे त्यावेळच्या गोष्टींनी तुला खूप त्रास दिला. तेव्हा मी ती चूक केली जी बरेच पुरुष करतात. तुला वाटतं मी पश्चाताप करत नाही? मी नेहमी तुला आणि तुझ्या आईला भरपाई द्यायची इच्छा ठेवली, पण तू मला कधीच संधी दिली नाहीस. तुला विश्वास ठेवावा लागेल की मी तुला आणि तुझ्या आईवर प्रेम केले आहे. मला आशा आहे की आपण आपलं नातं सुधारू, जेणेकरून मी आयुष्यभर तुझी काळजी घेऊ शकेल. तुला कळतंय ना? नीलराज म्हणाला. थोडा थांबून तो पुढे म्हणाला, स्टोअरबद्दल मायरा, तुला बिझनेसचं डोकं नाही. जसं तू म्हणालीस, अनितास फॅशन तुझ्या आईची मेहनत आहे. मला तुझ्या आईचे विचार आणि उद्दिष्ट सर्वात चांगले माहीत आहेत, म्हणून मी नक्कीच स्टोअरला मोठ्या उंचीवर नेऊ शकतो. यासाठी माझ्यापेक्षा योग्य व्यक्ती आहे का तुला वाटतं?
आहे, मायरा सिंग उत्तरली करणकडे टेकून. मी तुला माझ्या नवऱ्याची औपचारिक ओळख करून देते. हा करण आहे. मी स्टोअर त्याच्याकडेच सोपवलं आहे. त्यातून नफा होतो किंवा नाही मला खरंच काही फरक पडत नाही. नीलराजने राग आवरून म्हटलं, ठीक आहे, तू मला तुझ्या लग्नाबद्दल न सांगितल्याचं सोडून दे, पण तुला सिंघानिया कुटुंबाचा बिझनेस तरी माहिती आहे का? सिंघानिया ग्रुपला या इंडस्ट्रीचा काहीच अनुभव नाही. तुला समजतंय का? मायरा सिंगने मान हलवली. मला फक्त करणला समजून घ्यायचं आहे आणि मी त्याच्या निर्णयांवर निशर्त विश्वास ठेवते. कृपया दुसऱ्यांवर बोटं ठेवू नका. हा माझा निर्णय आहे. नीलराज मायरा सिंगच्या हट्टीपणामुळे संतप्त झाला. तो करणकडे पाहत उपहासाने म्हणाला, प्रेसिडेंट सिंघानिया, मी खरंच तुमची कमी लेखणी केली? तुम्ही या मुलीला तुमच्यावर इतकं प्रेम करायला लावलंय? करण शांतपणे म्हणाला, प्रेसिडेंट राज, तुम्ही चुकीचे आहात. ती माझ्यावर प्रेम करत नाही असं नाही, तर मी तिच्यावर प्रेम करतो. त्यामुळे ती जे काही करू इच्छिते त्यात मी तिला माझ्या परीने मदत करीन. तिला जे काही हवं असेल ते मी तिला देईन. फक्त मीच नाही तर माझी आजी सुगंधा आजी आणि माझा लहान भाऊसुद्धा तिला तितकंच जपतात आणि तिला योग्य तीच वागणूक देतात. खरं आहे की माझ्या कंपनीला या इंडस्ट्रीचा अनुभव नाही, पण ते महत्त्वाचं नाही. मायरा सिंगसाठी मी शिकायलाही तयार आहे. करणच्या शब्दांनी नीलराज गप्प झाला. त्याने मायराकडे बराच वेळ पाहिलं, काही न बोलता. शेवटी शांत झाल्यावर तो म्हणाला, मायरा, मला जे काही सांगायचं होतं ते सगळं सांगितलं. तुझ्या आणि तुझ्या आईबद्दलच्या माझ्या भावना कधी बदलल्या नाहीत. जर तू अशीच हट्टी राहणार असशील तर माझ्या पद्धतीने माझ्या भावना सगळ्यांना कळवेन. मग त्याने करणकडे पाहत म्हटलं, करण, तू तिचा नवरा आहेस म्हणजेच माझा जावाई आहेस. या गोंधळात सहभागी होण्यापासून मी तुला थांबवणार नाही. शेवटी राजकुटुंबाला तुझ्यासारख्या जावयाचा अभिमानच आहे. राज बोलून झाला आणि उठून निघून गेला. दरम्यान मायराच्या हृदयात थंडी पसरली. चेहरा शांत ठेवला असला तरी तिच्या मनात वादळ चालू होतं. चक्कर आणि मळमळ यांचा तिला जोरदार त्रास होत होता, पण ती कोसळू नये म्हणून स्वतःला आवरत होती. करणला तिचा त्रास लक्षात आला म्हणून त्याने हलकेच तिच्या पाठीवर हात फिरवत समजावलं, मायरा, त्यांच्या शब्दांना मनावर घेऊ नकोस. त्याला काही सुचत नसल्याने त्याने फक्त आपल्याला घाबरवण्यासाठी ते बोललं. मायरा कळवट हसली आणि करणच्या मिठीत डोकं टेकवलं. एलाने शिकवलेल्या श्वासोच्छ्वासाच्या तंत्राने तिने श्वास नियंत्रित करण्याचा प्रयत्न केला, पण हृदयाचे धडधडणे थांबत नव्हते. करणने उबदार पाण्याचा कप मायराच्या ओठांजवळ धरत कोमलपणे म्हटलं, थोडं पाणी पिऊन घे. मायराने नकार दिला नाही आणि एका घोटात संपूर्ण कप रिकामा केला. करणने काळजीपूर्वक विचारलं, तुला त्रास तर नाही ना? मायरा मान हलवत म्हणाली, हो, चक्कर येते, मळमळते आणि कानात गुणगुण ऐकू येतंय, पण मला वाटतं मी सांभाळू शकेन. हे ऐकून करणला दिलासा मिळाला. बरं आहे मायरा, आपण हळूहळू पुढे जाऊ. एलाने सांगितल्याप्रमाणे एकावेळी एक पाऊल टाकायचं आहे, घाई करायची नाही. मायराने डोळे मिटून मान हलवली. करणने तिला हळुवारपणे जवळ घेतला आणि तिच्या पाठीवर हात फिरवत राहिला. जेव्हा मायरा शांत झाली तेव्हा ती करणच्या मिठीतून हलकेच दूर झाली आणि गंभीर स्वरात म्हणाली, कारण आपण त्याला कमी लेखायला नको. मला खात्री आहे की त्याने आधीच योजना तयार केली आहे. त्याच्यासाठी स्टोअर खूप महत्त्वाचं आहे. तो आपलं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी काहीही करेल. करणने मायराचे केस कानामागे सारत शांतपणे म्हटलं, काळजी करू नकोस. आपण त्याच्या मनातलं ओळखू शकत नाही. आपण फक्त जे होईल त्याला तोंड देऊ शकतो, जे अजून घडलं नाही. त्याचा आपल्या आयुष्यावर परिणाम होऊ देऊ नकोस. मायराच्या डोळ्यात पुन्हा पाणी आलं. करणने तिच्या गालांवर हलकेच हात ठेवत म्हटलं, मायरा, तुझा प्रश्न असा आहे की तुझे अजून घडलेलंही नाही त्याची खूप काळजी करतेस. प्रत्येक गोष्टीची आधीच तयारी करण्याचा प्रयत्न करतेस. पण जीवन अनिश्चित आहे. सगळ्यांचं नियोजन करणं शक्य नाही. निरर्थक काळजी करून काय साध्य होणार? तिला लक्षपूर्वक ऐकत असल्याचं पाहून तो हसला आणि पुढे म्हणाला, सुगंधा आजीकडून शिक वर्तमानात जगायला. जे होणार आहे ते होईल, त्यावेळी शांतपणे सामोरं जायचं. माझी फक्त एवढीच इच्छा आहे की काही अनपेक्षित घडलं तरी तू खूप दुःखी होऊ नकोस, स्वतःवर कठोर होऊ नकोस. मायराला करणचं म्हणणं समजलं. ती म्हणाली, काळजी करू नको. त्याने मला तेव्हा पूर्णपणे तोडून टाकलं होतं. भविष्यात तो काहीही केलं तरी मी आता दुःखी होणार नाही. आता माझ्याकडे फक्त त्याच्यासाठी रागच आहे. करण शांत राहिला. जरी त्याला वाटत होतं की दुःख आणि राग यात फारसा फरक नाही. दोन्हीही भावनिकदृष्ट्या थकवणारेच असतात. राज आपल्या अभ्यासिकेत चकरा मारत होता, हृदयात उसळणारा राग दाबण्याचा प्रयत्न करत. राजेश बाजूला शांत उभा होता, बोलायलाही घाबरत. शेवटी राज आपल्या टेबलाजवळ थांबला. चेहऱ्यावर ठाम भाव होते, जणू काही त्याने अखेर निर्णय घेतला होता. तो राजेशकडे पाहून म्हणाला, स्टोअरच्या उद्घाटनाच्या दिवशी माझ्या नावाने माझ्या मुलीला अभिनंदन म्हणून दहा टोपल्या फुलांच्या पाठव. राजेश थक्क झाला. म्हणजे तुम्ही मायराची ओळख सार्वजनिक करणार आहात? राजने मान हलवली. पण, राजेश म्हणाला. राजने हात वर करत मध्येच बोलणं थांबवलं. ती परत यायला तयार नाही तर मला तिच्यावर जबरदस्तीने राजकुटुंबातील मोठी मुलगी असल्याचं मान्य करायला लावावं लागेल. तिच्या आईने तिला खूप हट्टी बनवलं आहे. वडील म्हणून मला तिला धडा शिकवणं गरजेचं आहे. राजेशने काळजीपूर्वक विचारलं, जर मायराने भूतकाळातील गोष्टी उघड केल्या तर? राज शांत झाला. काही क्षणांनी त्याने सुस्कारा सोडला आणि म्हणाला, हीच ती शिक्षा. राजेश, तुला वाटतं का की त्या घटनेमुळे राजकुटुंबावर परिणाम होईल? राजेशने विचार करून उत्तर दिलं, मला नाही वाटत की ते फारसं गंभीर आहे. बहुतेक प्रभावशाली आणि श्रीमंत कुटुंब अशा गोष्टींशी अनोळखी नाहीत. इतकंही नाही की ते लोक याबद्दल जेवताना बोलतील. पण जर ते वेगळ्या दिशेने गेलं तर मला भीती आहे की मॅडम आणि यंग मास्टरवर लोक टीका करतील. राजने मान हलवली. प्रत्येक गोष्टीत नफा आणि तोटा असतोच. गोष्टी अशा दिशेने गेल्या तरी मी काही करू शकत नाही. मी त्या आई मुलीला कधी वाईट वागणूक दिली नाही. करण चांगलं करेल तर मी त्याच्यासाठी उत्तम व्यवस्था करेन. तो पुन्हा सुस्कारा सोडून पुढे म्हणाला, त्यावेळी जर मी बेपर्वाई केली नसती तर माझा अजून एक मुलगा असता.
जर मायरा सुलेखाला राग आणला असता तर गोष्टी अशा घडल्या असत्या का? हीच खरी शिक्षा आहे. डोळ्याच्या बदल्यात डोळा. मायराला बदला घ्यायलाच असेल तर मी तिचा तिला राग काढू देणं योग्य आहे. शेवटी ती माझ्या रक्ताची आहे आणि आता ती सिंघानिया कुटुंबात लग्न करून गेली आहे. या शब्दांवर राजेशकडे काही बोलायला नव्हता आणि दोघेही शांत झाले. राजच्या अभ्यासिकेच्या दाराबाहेर एक आकृती हळूच मागे सरकली. आपली बॅग ओढत निघून गेली. मनीषने आपल्या खोलीत जाताच दार लावून घेतलं आणि निराशेने त्यावर टेकला. त्याने हात कपाळावर ठेवला, अश्रू रोखण्याचा प्रयत्न केला, पण ते व्यर्थ ठरलं. डोळे मिटताच त्याच्या डोळ्यासमोर रक्ताच्या तळ्यात पडलेली वेदनेने तडफडणारी एक स्त्री आली. त्यावेळी त्याने सांगितलं होतं की त्या स्त्रीचं मूल त्याचा सावत्र भाऊ गमावलं गेलं आहे. आपल्या सावत्र भावाचं आयुष्य हिरावून घेतल्याची वस्तुस्थिती त्याला आयुष्यभर त्रास देणारा एक भयानक स्वप्न ठरणार होती. तो खरोखर मुद्दाम केलं नव्हतं, पण एका मुलाचं स्पष्टीकरण कोण ऐकणार? त्याच्या मनात राहिलेला तो भयानक स्वप्न कुणालाच महत्त्वाचं नव्हतं. इतक्या वर्षांनंतर त्याला वाटलं होतं की ती गोष्ट आता संपली आहे. निदान वरकरणी तरी कोणी त्याचा उल्लेख करत नव्हतं. पण तो चुकीचा ठरला. ही गोष्ट त्याच्या वडिलांच्या मनात नेहमीच काट्यासारखी रुतून राहिली होती आणि आता त्याचे वडील ती गोष्ट बहिणीला हवं ते करण्याचं कारण म्हणून वापरत होते. बहिणीचा राग कमी करण्यासाठी त्याचे वडील त्याग करण्यासही तयार होते, अगदी त्याचाही त्याग. त्याला आता स्पष्ट कळालं होतं की त्याच्यात आणि बहिणीत कोण वडिलांसाठी अधिक महत्त्वाचं आहे. इतक्या वर्षांच्या आज्ञाधारकतेनंतरही तो अजूनही वडिलांच्या अपेक्षा पूर्ण करू शकला नव्हता. आईसाठी देखील हीच परिस्थिती होती. असं वाटत होतं की वडिलांच्या नजरेत तो आणि त्याची आई काहीही केलं तरी पुरेसं नाही. मृत व्यक्तीशी कुणाची तुलना होणार? लोक नेहमी ज्यांना मिळवू शकत नाही त्यांचं जास्त कौतुक करतात आणि जे आधीच मिळालंय त्याची किंमत कमी करतात. ती कारस्थानी बाई आणि त्याची सुंदर कोमल बहीण, त्या दोघी कायम वडिलांच्या मनात राहणार होत्या. अनिताच फॅशनचं प्रदर्शन इकडे मोत्यासारखं अनोखं होतं. ते झगमगत होतं. त्यामुळे जेव्हा अनिताचं फॅशन स्टोअर अखेर उघडलं तेव्हा तो गजबजलेला होता. ग्राहक समाधान टिकवण्यासाठी समीर आणि कियारा यांनी पहिल्या ऑर्डरची खेप पूर्ण करून मगच दुकान उघडलं. ज्यांना ऑर्डर मिळाली ते ग्राहक खूप खुश होते आणि ज्यांची ऑर्डर अजून यायची होती ते उत्सुकतेने वाट पाहत होते. जास्त जाहिरात नसतानाही स्टोअरचा व्यवसाय चांगलाच सुरू होता. स्टोअरला मिळालेल्या अभिनंदनाच्या पुष्पगुच्छांनी दुकानाच्या दारापर्यंत रस्त्यापर्यंत रांग लावली होती. त्यावेळी स्टोअरच्या दुसऱ्या मजल्यावर मैत्रिणींसोबत बसून त्यांचा पाठिंबा घेत असलेली सुगंधा आजी खूप आनंदी होती. कदाचित आयुष्यभर तिने सिंघानिया ग्रुप उभारला म्हणून ती त्याच्याशी आता फार जोडली गेली नव्हती. पण सुनबाईच्या छोट्याशा व्यवसायाने तिचं मन खुश झालं होतं. तिच्या मैत्रिणींच्या हसऱ्या चेहऱ्याकडे पाहून ती समाधानाने भरली होती. गप्पा मारताना तिच्या अंगात पुन्हा उत्साह आला होता. खरं तर सुगंधा आजीला वाटत होतं की अलीकडे तिची तब्येत खूप सुधारली आहे. फक्त आनंदी मनस्थितीच नव्हे तर तिला तिच्या सुनबाईच्या वैद्यकीय कौशल्यामुळेही फायदा झाल्याचा विश्वास होता. सुगंधा आजी समाधानाने उसासा टाकत मनाशी म्हणाली, सगळ्या मैत्रिणी मला इतकी चांगली सुनबाई मिळाल्याचा हेवा करतात. अजून किती जण माझा हेवा करत असतील कोण जाणे.
अचानक सुगंधा आजी मैत्रिणींचं मनोरंजन करण्यात व्यस्त असतानाच दुकानातील एक सहाय्यक घाईघाईत आली आणि हळू आवाजात म्हणाली, आजी, सहाय्यक समीर तुम्हाला क्षणभर भेटायला बोलावत आहेत. सुगंधा आजीने फार विचार केला नाही, डोकं कुरकुरतच म्हणाली, काय झालं? तो पोरगा मला आराम करू देत नाही. हे ऐकताच तिच्या मैत्रिणींपैकी एक हसत चिडवलं, सुगंधा, तू मिरवतेस का? असं कोण आहे ज्याला माहीत नाही की तुझा नातू करण सोडून तुझ्याकडे समीर आहे, जो तितकाच हुशार आणि कर्तव्यनिष्ठ आहे. जा लवकर पहा काय झालंय. सुगंधा आजी चेहऱ्यावर अभिमानाचा भाव घेऊन खाली उतरली, पण तिने समीरच्या गंभीर चेहऱ्याकडे पाहतच विचारलं, काय झालं? आजी, राजग्रुपने दहा पुष्पगुच्छ पाठवले आहेत, समीरने हलक्या आवाजात सांगितलं. हे ऐकून सुगंधा आजी थोडी थबकली. समीर पुढे म्हणाला, त्या पुष्पगुच्छांवर लिहिलं आहे, माझ्या मुलीच्या व्यवसायाला भरभराटीच्या शुभेच्छा, आणि त्यावर सही आहे राजनीलची. योगायोगाने हे पुष्पगुच्छ उशिरा आलेत, त्यामुळे ते अगदी समोर ठेवले आहेत जिथे ग्राहक त्यांना पाहू शकतात. सुगंधा आजीच्या मनात लगेच राग उसळला. हा नील वेडा झालाय का? त्याने खरंच असा मार्ग निवडला मायरा सिंगला चिडवण्यासाठी? तुझा भाऊ आणि वहिनी कुठे आहेत? समीरने घड्याळ बघून उत्तर दिलं, ते अजून दहा मिनिटात इथे असतील. सुगंधा आजी चिंताग्रस्तपणे म्हणाल्या, कोणाला तरी सांग त्या फुलांच्या टोपल्या गोदामात हलवायला. समीर थोडा संकोचला आणि मग म्हणाला, आत्ताच खूप पाहुणे येत आहेत. आपण त्या आत्ता हलवल्या तर आणखीनच लोकांचं लक्ष जाईल अशी भीती आहे. मग त्या संदेशाच्या चिठ्ठ्या काढून टाक. जिनेश म्हणाला. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये, जो यानंतरच अपलोड होणार आहे. धन्यवाद.